यानंतर एक मोठी बातमी येते मुंबईहून. मुंबईतील रस्ते कामामध्ये विधानसभा अध्यक्षांनी बैठक बोलावली आहे. मुंबईतील रस्त्यांच्या कामाबाबत ही मुख्य बैठक बोलावण्यात आलेली आहे. Eknath Shinde मात्र या बैठकीत उपस्थित नाही आहेत. विधानसभा अध्यक्षांच्या नियोजित बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र या बैठकीत उपमुख्यमंत्रीच गैरहजर आहेत. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. कुणाल, काय माहिती आहे? खरं तर मुंबईतल्या रस्ते विकासाबाबतची ही बैठक आहे, मात्र उपमुख्यमंत्रीच यात उपस्थित नाही आहेत. आदित्य ठाकरेंनी ज्या प्रकारे काही वेळापूर्वी बोलताना आरोप केले होते की रस्ते निर्मितीत घोटाळा झालेला आहे रस्त्यांच्या प्रकल्पांमध्ये, त्याचा आणि याचा काही संबंध जोडता येईल का?
स्नेहा, एकंदरीत पाहायचं झालं तर महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या मुंबईमध्ये सुरू आहे आणि याच दरम्यान शुक्रवारी आमदारांची एक लक्षवेधी घेण्यात आली होती आणि ही लक्षवेधी प्रामुख्याने मुंबईतील जे काही काँक्रिटीकरणाचे रस्ते सुरू आहेत या रस्त्यांवरून घेण्यात आली होती. खुद्द विधानसभा अध्यक्षांनी देखील या रस्त्यांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला पाहायला मिळाला. मोठा भ्रष्टाचार या रस्त्यांमागे होतोय असा देखील सत्ताधारी आमदारांनी देखील संशय व्यक्त केला होता आणि याच सगळ्या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये ही बैठक जी आहे ती आज होणार होती. मात्र याचं कारण असं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे Eknath Shinde यांनी या सगळ्या रस्त्यांच्या निविदा काढल्या होत्या आणि त्यांसाठी ही संपूर्ण बैठक जी आहे म्हणजे मुंबईतल्या आमदारांसमवेत ही बैठक विधानसभा अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये घेणार होते. मात्र Eknath Shinde हे कक्षाबाहेर आले होते आणि त्यानंतर ते विधान परिषदेकडे वळालेले पाहायला मिळाले. त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष नव्हते, याचसाठी ते विधान परिषदेमध्ये गेले आणि विधानसभा अध्यक्ष आल्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी बैठकीला उपस्थित आमदारांना सांगितलं की उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना सभागृहाचं कामकाज आहे, त्यामुळे आपण या सभेला सुरुवात करूया, या बैठकीला सुरुवात करूया. आणि अशाच प्रकारे आता ही बैठक जी आहे ती आता विधानसभा अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये सुरू आहे. त्यामुळे आता आमदार काय नेमके प्रश्न मांडतायत, या सगळ्या भ्रष्टाचारा संदर्भामध्ये काय नेमकं समोर येत आहे किंवा आता या सगळ्या रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागतात का? कारण प्रामुख्याने हे रस्ते होण्याचं कारण एकच आहे की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुंबत असताना हे पाणी तुंबू नये किंवा लोकांना जाण्या येण्यासाठी व्यवस्थित रस्ता उपलब्ध व्हावा, वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी या सगळ्या रस्त्यांची कामं जी आहेत ते होताना पाहायला मिळतात. डांबरी रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात, त्यासाठी हे कॉन्क्रीटचे रस्ते व्हावेत अशी तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांची इच्छा होती आणि यासाठी या संपूर्ण रस्त्याचं काम जे आहे ते मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतंय.
धन्यवाद कुणाल या सगळ्या माहितीबद्दल. अधिक अपडेट्स आपण तुझ्याकडनं घेतच राहू.